बौद्ध समाजमधील युवकावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर बौद्ध समाज संघर्ष कृती समितीचा मोर्चा. अकोला बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने युवकावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या दोन्ही घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जिल्ह्यातील समस्त युवक, भीमसैनिक, वृद्ध, महिला सामील होऊन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे या दोन्ही गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात न्याय देण्यात यावा या भूमिका बजावण्याच्या बाबत निवेदन देण्यात आले. दरम्यान रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या एका घटनेत देशमुख फैल निवासी साक्षांत तेलगोटे यांच्यावर काही अज्ञात समाजकंटकाने जीवघेणा मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला केला होता. तसेच तेल्हारा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या भांबेरी येथील अक्षय भोजने या युवकावर जातीय द्वेषातून गंभीर स्वरूपात प्राणघातक हल्ला करण्यात आला. या दोन्ही घटनेने बौद्ध समाजमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. आतापर्यंत अकोला पोलीस प्रशासन कडून कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा हल्लेखोरांना अटक करण्यात आली नाही. या प्रकारावर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे बौद्ध समाज संघर्ष कृती समितीच्या वतीने मोठ्या जनसंख्येने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात समस्त युवक, भीमसैनिक, महिला वर्ग, वृद्ध हजारोच्या संख्येने सामील झाले होते. जिल्ह्यात दलित आणि बौद्ध समाजावर अन्याय सहन करण्यात येणार नाही. तसेच अकोला पोलीस प्रशासन या दोन्ही प्रकरणात योग्य कारवाई करून दोन्ही घटनेच्या हल्लेखोरांना अटक करण्यात यावी अशी मागणी घेऊन अकोला पोलीस अधीक्षक यांना समस्त बौद्ध समाज संघर्ष कृती समितीच्या वतीने निवेदन दिनांक अठरा जुलै गुरुवार रोजी दुपारी चार वाजता मोर्चा काढून निवेदन देण्यात आले.
जय भीम. अ, काही दिवसापूर्वी साक्षांत तेलगुटे यांना अ, अमानुष मारहाण करण्यात आली. त्यानंतर क- काल परवाच अ, अक्षय भोसले हमीरी यांना पण अमानुषपणे मारहाण करण्यात आली. हे जातीवादी जातीवादी विचाराच्या ल- ए, मानसिकतेने या दोघांना मारण्यात आले. त्याकरिता अ, अकोला जिल्हा अधि जिल्हा अधीक्षक कार्यालय येथे बौद्ध संघर्ष समिती यांच्या वतीने भव्य मोर्चा त्यांच्या विरोधात काढण्यात आला आणि पोलीस प्रशासन हे यांना पाठीशी घालत आहे, त्यांना अ, अटक करत नाही आहे, ते फरार आहेत. तरी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावी आणि ॲट्रोसिटी आणखी तीनशे सात याच्याप्रमाणे गुन्हे दाखल करून त्या सर्वांना एमपीडी एमपीडी मध्ये टाकून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशीच आमच्या बौद्ध संघर्ष समितीच्या वतीने विनंती आहे. जय भीम.
मानाचा क्रांतिकारी जय भीम. अकोला जिल्ह्यामध्ये सतत होणारा बौद्ध समाजावर जो अन्याय अत्याचार आहे आणि या अन्याय अत्याचाराविरुद्ध प्रशासन झोपलेलं आहे. दोन महिने झाले या घटनेला, तरीही आरोपी फरार आहेत आणि जे तीनशे सातचे जे काही कलम होत्या हे तीनशे चोवीस मध्ये कन्वर्ट करण्यात आले, तरीही बौद्ध समाजावर हा एक प्रकारचा अन्याय अत्याचार आहे. आज आम्ही पेनाची भाषा करून राहिलो. आज हा बौद्ध समाज पेनाची भाषा करून राहिलो. आम्हाला तलवारीची भाषा करायला वेळ आणू नका. म्हणून या सरकारला आणि या प्रशासनाला आमची विनंती आहे की तात्काळ जे आमचे दोन बंधू आहेत भोजने आणि तेलगोडे यांच्यावर जो अमानुषपणे अन्याय झालेला आहे यांना तुम्ही न्याय द्या. आणि आमच्या या बौद्ध संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही विनंती करतो की तात्काळ आरोपी अटक करा. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
आज या अकोला शहरामध्ये तमाम जिल्ह्यामधून आंबेडकरी चळवळीतील अनुयायी मोठ्या संख्येने आणि मोठ्या ताकदीने इथे आज उपस्थित झाले आणि उपस्थित होऊन गेल्या अनेक साधारणतः महिन्यापासून आंबेडकरी चळवळीतील तरुणांवर मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत आहे. या हल्ल्याची दखल घेण्याच्या अनुषंगाने आज आम्ही एस पी कार्यालयावर अतिशय मोठ्या संख्येने इथे एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आत्ताच अलीकडे एस पी साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं की येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये जे आरोपी आहे त्यांना कठोरपैकी कठोर शासन केलं जाईल. पण यानंतर जर अधीक्षक साहेबांनी दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही तर येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये याहीपेक्षा मोठा ताकदीनं मोर्चा आम्ही काढेल आणि याला जबाबदार केवळ आणि केवळ पोलीस प्रशासन असेल, याची पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी एवढं आश्वासन देतो. थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
दलित अत्याचार थांबले पाहिजेत या मागणीसाठी आज आम्ही अकोल्यातून हे ललकार पेटवली आणि अकोल्यातील सर्व भीमसैनिकांनी हा जन आक्रोश मोर्चा एस पी कार्यालयावर घेऊन आलो. तात्काळ लवकरात लवकर हे जरी आरोपी अटक नाही झाले तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही बौद्ध समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करतो. जय भीम.